मैत्रिणींनो, आज आपण साबुदाणा खिचडी बनवतोय आणि खिचडी कशी मोकळी सुटसुटीत मऊसूत झाली की खावीशी वाटते. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी आदल्या दिवशी रात्री साबुदाणा भिजत घातलेला आणि तो छान असा भिजलेला. तसंच गॅसवरती कढई ठेवली आणि ही जी कढई आहे ती कास्ट आयरनची कढई आहे बघा. आणि पावसाळ्यात मी शक्यतो ही वापरत नाही, पाऊस संपला आता म्हणजे उन्हामध्ये ही सुकवता येते, त्यामुळे आता मी वापरायला काढलेली आहे. आणि आज म्हटलं चला त्यामध्येच आता खिचडी बनवूया. कढईमध्ये एक चमचा तेल घातलं, ज्या घरामध्येच मिरच्या होत्या त्या कट करून घेतल्या, तेलामध्ये घातल्या आणि शेंगदाणे घालायचे विसरले, कारण थोडंसं खिचडीमध्ये शेंगदाणे खरपूस जर दाताखाली आले तर छान लागतात. नंतर मी ॲड केलेले आणि एक बटाटा आहे त्याची साल काढून घेतलेली, त्याचे एक मोठे काप करून घेतले, ते तेलामध्ये ते परतून घेतले. तेल कमी होतं, कमी प्रमाणात तेल वापरूनच आज खिचडी बनवायची होती, म्हणून झाकण ठेवून बटाटा छान असा शिजला जावा म्हणून वाफ देण्यासाठी झाकण ठेवलं बघा. पुन्हा एकदा परतून घेतलं. कमी तेलात जर बटाटा फ्राय करायचं म्हटलं की थोडासा वेळ लागतो. आणखी एक चमचा जर तेल घातलं असतं तर पटकन बटाटा जो आहे तो छान असा कुरकुरीत झाला असता. लो फ्लेम केलेली कारण जाड बुडाची अशी कढई होती, त्यामुळे पटकन त्यामध्ये फ्राय होणार होता, म्हणून अधूनमधून चेक करत होती आणि लो फ्लेमवरती छान असा हा बटाटा शिजू दिलेला आहे. नंतर त्यामध्ये शेंगदाणे ॲड केलेले आहेत बघा. बटाटा मी शिजलेला आणि जे शेंगदाणे मी थोडेसे त्यामध्ये आता ॲड करणार आहे, तुम्हाला मी दाखवते. बटाटा छान असा मऊ पडलेला आहे. आता शेंगदाणे ॲड करते. शेंगदाणे सुरुवातीलाच तेलामध्ये टाकायचे, परंतु मी विसरलेली त्यामुळे नंतर वरून घातलेले आहेत, कारण खिचडी बनवत असताना मी साबुदाणा खिचडीसाठी शेंगदाण्याचं कूट कमी प्रमाणात आज वापरणार होते, म्हणून त्यामध्ये शेंगदाणे घातले. बटाटा, शेंगदाणे, हिरवी मिरची छान अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता बटाटा शिजलेला त्यामुळे यामध्ये साबुदाणा मिक्स करून घेते. यामध्ये एकच चमचा शेंगदाण्याचं कूट घालणार आहे बघा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आणखी त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते ॲड करू शकता. आणि पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर एक चमचा त्यामध्ये साखरही ॲड करू शकता. तिखट गोड याची चव खूप छान लागते, त्यामुळे एक चमचा त्यामध्ये साखर नक्की ॲड करा. मला आवडत नाही त्यामुळे त्यामध्ये ॲड केलेली नाही. आणि एकच चमचा मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं बघा, छान अशी परतून घेते. खूप दिवसानंतर कढई वापरायला काढलेली, त्यामुळे थोडीशी खिचडी जी आहे साबुदाणा खिचडी तळाशी चिटकत होती, परंतु मोकळी आणि सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी झाली आहे बघा. वाफ देण्यासाठी अधूनमधून झाकण ठेवत होती, पुन्हा परतून घेत होती आणि 3 मिनिटे मी छान अशी परतून घेतलेली आहे. आणि साबुदाणा खिचडी बघा छान अशी मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. ज्यांना उपवासा दिवशी खिचडी खावीशी वाटत नाही त्यांनी असे बटाट्याचे काप करून त्यामध्ये घाला, खिचडी छान अशी चवीला लागते. कधी कधी बटाटा किसून जरी घातला तरी खूप छान अशी खिचडी होते, पण बटाटा किसून घालत असताना त्यातील पाणी जे आहे ते पूर्णपणे काढायचं आणि नंतर तो किस जो आहे तो खिचडीमध्ये मिक्स करायचा, त्यामुळे पण खिचडी छान अशी चवीला लागते. कधी कधी असा बटाटा मी वापरते, कधी कधी बटाटा किसून वापरते. तो व्हिडिओ लवकर शेअर करेन.
या पद्धतीने साबुदाणा खिचडी आहे. उपवास असेल तरी बनवा किंवा ज्यांना नाश्त्यामध्ये आवडते त्यांनी या पद्धतीने नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब नक्की करा.